नमस्कार, श्याम विठोबा ठाकूर, बोर्जे ग्रामपंचायतीतून आलेला आहे.
विद्युत ग्रामपंचायतीमधून आलेलो आहे. तर आदर्श गाव म्हणण्यापेक्षा आपण स्वतः पहिलं आपले स्वच्छता वगैरे कसं काय ठेवायचं त्या बाबतीत चांगलं मार्गदर्शन केलं.
नमस्कार, किसन पांडुरंग बोरकर, पळस ग्रामपंचायतचे माजी सरपंच. आम्ही आदर्श ग्रामपंचायत मार्गदर्शनासाठी इथं आलो आणि चांगल्या पद्धतीने आम्हाला मार्गदर्शन माली सरांनी आणि मॅडमनी केला. त्यांच्याबद्दल पहिलं मी आभार मानतो आहे.
आनंद भाऊ साळुंके, माजी सरपंच पळस. आदर्श ग्रामपंचायत करण्यासाठी प्रथम आपण आदर्श व्हायला पाहिजे आणि हे इथे शिकायला भेटला आणि यांच्या सूचना आम्ही पाळलेल्या आहेत.
मी भवन गोविंद शिंदे, पळस. आदर्श गाव कसं होईल हे शिकण्यासाठी आलेलो आहे.
नमस्कार, मी भगवान जेमचे, बोर्जे ग्रामपंचायतमधून आलेलो आहे. आपला गाव आदर्श बनवण्या अगोदर आपण प्रत्येक नागरिक आदर्श बनवू यासाठी संकल्पना शिकण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत.
ठाकूर. नमस्कार, माझे नाव विजय मर्दे ठाकूर, उपसरपंच. मी बरेच वर्ष ग्रामपंचायतमध्ये 2000पासून कार्यरत आहे. 3 वेळा सरपंचपद भूषवलेलं, आता उपसरपंच आहे. परंतु अनेक कामं केली, पण आम्हाला प्रशिक्षणाची गरज होती. कसा आदर्श गाव करायचा आणि कसा लोकांना एकत्र करून विकास करायचा, त्यामुळं आम्ही इथे माने साहेबांच्या आदर्श शाळेमध्ये येऊन आम्हाला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन मिळाले आणि याच्यापुढे असंच आम्ही मार्गदर्शन घेण्यासाठी त्यांच्याकडे येऊ.
नमस्कार, मी हरिभक्तपरायण हिराजी गोविंद शिंदे, घारेवाडी, तालुका कराड या ठिकाणी 15 तारखेला आलो. आमचे सर्वच ग्रामपंचायत माध्यमातून माझा गाव आदर्श गाव ही संकल्पना घेऊन आणि गावामध्ये आपण काम करत असताना कशा पद्धतीनं आपण काम करायला पाहिजे तो या ठिकाणी शिवम प्रतिष्ठानच्या माध्यमातून आदरणीय गुरुवर्य माली सर, त्याचबरोबर भोसले मॅडम यांच्या मार्गदर्शनाने 2 दिवस योगा मार्गदर्शन आणि आपण आपल्यापासून काय सुरुवात करायला पाहिजे जेणेकरून इतर दुसऱ्याला आपला काही त्यातलं सांगता येईल आणि म्हणून स्वतःपासून तो पहिला प्रयत्न करा आणि तो प्रयत्न करण्यासाठी इथं आम्हाला चांगल्याप्रमाणे 2 दिवस मार्गदर्शन मिळतं आहे माली सरांकडून, भोसले मॅडम यांच्याकडून. असंच पुढेही आम्हा सर्वांनाच आणि अधिक याच्यामध्ये आमचे सर्व 4-5 ग्रामपंचायत सर्व उपस्थित आमचे महिला वर्ग असतील, सर्व माझे मित्रमंडळी असतील, हे पुन्हा इथं येऊन आपल्या असणाऱ्या गावासाठी, आपल्या ग्रामपंचायतीसाठी एक चांगला आदर्श घेऊन इथून जाण्यासाठी आम्ही काम करण्यासाठी पुढे प्रयत्न करू. धन्यवाद.